शीर्षक आहे, मरण काय कुणाच्या हातात असतं का? बऱ्याच बायका आणि माणसं सुद्धा तरुण असण्यापेक्षा तरुण दिसण्यासाठी फार खटपट करतात. बऱ्याच बायका आणि माणसं सुद्धा तरुण असण्यापेक्षा तरुण दिसण्यासाठी फार खटपट करतात. केसावर, चेहऱ्यावर नाही नाही ते प्रयोग करतात. साय लाव, डाय लाव, काकडी लाव, अंड लाव. कुणी म्हणलं मुलतान माती, मुलतान माती. कुणी म्हणलं शहामृगाचा गू, शहामृगाचा गू. म्हणजे असं कोणतं सौंदर्य प्रसाधन नाही आहे बरं का, पण एक अतिशयोक्तीचा भाग. कुणी म्हणलं मुलतान माती, मुलतान माती. कुणी म्हणलं शहामृगाचा गू, शहामृगाचा गू. अर्थात चांगलं दिसण्यासाठी, तरुण दिसण्यासाठी प्रयत्न करण्यात तसं गैर काहीच नाही. अर्थात चांगलं दिसण्यासाठी, तरुण दिसण्यासाठी प्रयत्न करण्यात तसं गैर काहीच नाही. परंतु काही काही अतिउत्साही घरातल्या म्हाताऱ्या माणसाला निव्वळ पाण्यात पाहतात. ज्यांनी घर उभं केलेलं असतं त्यालाच दटवितेत. ज्यांनी घर उभं केलेलं असतं त्यालाच दटवितेत. ओ, तसा येडावाकडा आवाज काढून बिलकुल खोकलू नका. तसा येडावाकडा आवाज काढून बिलकुल खोकलू नका. आणि बेंडके गिंडके तर अजिबात टाकायचे नाहीत. काय म्हाताऱ्यानं कड दिलाय रे बाबा, कव्हा मरत कोणास ठाऊक. त्या यमाला काय आमच्या घराचा पत्ता सापडन का काय, देवच जाणे. त्या यमाला काय आमच्या घरचा पत्ता सापडन का काय, देवच जाणे. काय देव तरी यमाय, काय देव तरी यमाय. सगळे पिशे आमच्या संग्रहाला, सगळे पिशे आमच्या संग्रहाला. छाती फुगून मिरवावं अशी एकही वस्तू संसारात नाही. छाती फुगून मिरवावं अशी एकही वस्तू संसारात नाही. पण हे दोन खोके शेवटपर्यंत दिसायलेत. दोन खोके म्हणजे सासू सासरे. पण हे दोन खोके शेवटपर्यंत दिसायलेत. अहो, आमच्या सासूच्या बरोबरच्या सगळ्या बाया मेल्या. अहो, आमच्या सासूच्या बरोबरच्या सगळ्या बाया मेल्या, पण ही बाई बाप रे बाप, आता मीच आधी जाते का काय कोणास ठाऊक. आता मीच आधी जाते का काय कोणास ठाऊक. अहो, एकदा तर असं झालं, सगळे म्हणले आता मात्र म्हातारी नक्कीच जाते. सगळे म्हणले आता मात्र म्हातारी नक्कीच जाते. आम्ही पळू पळू फोन केले, आम्ही पळू पळू फोन केले. जुनं खोड जुनं खोड म्हणून आले ना सगळे, जुनं खोड जुनं खोड म्हणून आले ना सगळे. आणि ही बाई बसली उठून.
आणि ही बाई बसली उठून. तरी माझी हायगाई नसती बरं, तरी माझी हायगाई नसती बरं. जप करते, पूजा करते, हरिपाठ सुद्धा म्हणते. म्हणजे पहा कोण कशासाठी काय करायलंय. पण या बाईवर कशाचाच असर होईना, पण या बाईवर कशाचाच असर होईना. मीही त्या दिवशी म्हणलं, मीही त्या दिवशी म्हणलं, सासूबाई किती जाळू जाळू घ्यायलात हो. मीही त्या दिवशी म्हणलं, सासूबाई किती जाळू जाळू घ्यायलात हो. तर मला म्हणल्या, सुनबाई मरण काय कुणाच्या हातात असतं का? तर मला म्हणल्या, सुनबाई मरण काय कुणाच्या हातात असतं का? मी म्हणलं, मरणाचं समजलं हो, पण खाणं तर आपल्या हातात आहे ना. मरणाचं समजलं पण खाणं तर आपल्या हातात नाही ना. तर तितक्यात हे आमचं नवरटलं कवाशिक आलं कोणास ठाऊक. तर तितक्यात हे आमचं नवरटलं कवाशिक आलं कोणास ठाऊक. मला म्हणले, माझी आई येती काही बोलू नकोस, माझी आई येती काही बोलू नकोस. मी म्हणलं, बोलू नको मग धुवा लुगडं, बोलू नको मग धुवा लुगडं. खरं तर पोरासोरांचं असं वागणं चुकतंच, खरं तर पोरासोरांचं असं वागणं चुकतंच, परंतु काही काही तरुणांना हे कळतच नाही. नशिबात असल्यावर एक दिवस म्हातारं व्हावंच लागतं, अंथरून वलं करावंच लागतं. नशिबात असल्यावर, नशिबात असल्यावर एक दिवस म्हातारं व्हावंच लागतं, अंथरून वलं करावंच लागतं. तरुणपणी मार सफारी स्प्रे तलवार cut, sleeveless threading U cut. म्हातारपणी काष्टा फिटतो, लुगडं भलतीकडे जातं, तोंडाचं बोळकं होतं, डोळ्याला चिपडं येते. म्हातारपणी काष्टा फिटतो, लुगडं भलतीकडे जातं, तोंडाचं बोळकं होतं, डोळ्याला चिपडं येतात. सगळेजण आपल्या मरणाची वाट पाहतात, पण काही केल्या जीव जात नाही, काही केल्या जीव जात नाही, काही केल्या जीव जात नाही. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या हासू आणि आसू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.